नमस्कार मित्रांनो, पारू सतरा जानेवारी प्रोमध्ये प्रीतम म्हणतो, आई मला तुझ्याशी बोलायचं आहे. आईला म्हणते, बोल ना. तो म्हणतो, पारू. ती म्हणते, प्रीतम तू पारूविषयी बोलणार असेल तर मला काही ऐकायचं नाही. तो म्हणतो, आई पारूची काहीच चूक नाही, ती जे करत होती ते किर्लोस्कर घरासाठी. आणि तुला आठवतं ना, दिशाच्या तावडीतून तिनेच आपल्याला सोडवलं. आईला म्हणते, प्रीतम तुला एकदा कळतंय का, मला पारूविषयी काही ऐकायचं नाही. श्रीकांत लॅपटॉप बघत असतो आणि म्हणतो, अहिल्या. त्याचा आवाज बदललेला बघून अहिल्या त्याच्याकडे बघते. तो म्हणतो, आपलं शूट फेल झालं आहे अहिल्या. आता अहिल्याचा चेहराच पडतो. श्रीकांत म्हणतो, प्रेक्षकांचा काहीच प्रतिसाद नाही. आता अहिल्याचे होशच उडतात. श्रीकांत सांगतो, आपल्या कंपनीचे शेअर्स गडगडलेत, बहुतेक आपली बदललेली मॉडेल लोकांना आवडलेली दिसत नाही. आता अहिल्याची बोलतीच बंद होते. प्रीतमला खूप राग येतो आणि तो निघून जातो. कारण जेव्हा अनुष्का आणि आदित्यचं शूट होतं ते अनुष्का बोलल्यामुळे आदित्य निघून जातो. तर अनुष्का म्हणते, मॅम आदित्यला राग आला वाटतं. तेव्हा अहिल्या बोललेली असते की राग नाही आला, त्याच्याकडे बोलायला काही राहिलंच नाही आणि आता तो माझ्यासमोर उभाही राहू शकत नाही, कारण त्याला कळलंय की माझा निर्णय बरोबर होता आणि त्याचा चुकीचा. अहिल्याला एवढा अहंकार झालेला असतो की तिचा निर्णय खोटा ठरून आता लोकं त्या अहंकाराची पुंगी वाजवतात. श्रीकांत म्हणतो, अहिल्या ह्यावेळेस तू चुकलीस. आदित्य तुला वारंवार सांगत होता की पारू नसल्यामुळे कंपनीचा खूप मोठा तोटा होणार, पण तू त्याचं काही ऐकून घ्यायला तयार नव्हती. अहिल्या, तू ब्रँड अँबेसिडर पद बदलायला नको होतं. तुला पण माहिती आहे पारूमुळे कंपनीला काही कोटींचा फायदा झाला, पण तू ते मान्य करायलाच तयार नाही. आता हे आपल्याला निस्तारता निस्तारता खूप जड जाणार. अहिल्या जायला लागते, तेवढ्यात आदित्य येतो. आदित्याला बघून तिचा चेहराच पडतो. तो म्हणतो, एक मिनिट, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अहिल्या म्हणते, पण मला बोलायचं नाही आहे. तुम्हाला काय वाटतं, अहिल्याचा माज उतरणं गरजेचंच होतं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.